स्वामी समर्थ ताई.
हो, आपल्याला नाव सांगायचं आहे?
मला नाव नाही सांगायचं, माझं गाव सातारा.
हो, ठीक आहे ताई. आपल्याला कोणत्या दादांनी सेवा दिली आणि काय अनुभव आला तुम्हाला?
अजितदादांनी सेवा दिली.
बरं, ठीक आहे.
मी धनत्रयोदशी दिवशी अंगठी पूजले.
हं.
त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर ना मी म्हणजे माझ्या काही दुपारपर्यंत लक्षातच आली नाहीये की आपण पूजलेली. तर नंतर माझ्या लक्षात आले की बाबा अंगठी इथे पूजलेली. तिथे सगळ्या काही वस्तू होत्या पण अंगठी काही नव्हती.
हं, हं.
नंतर तुम्हाला मी फोन केला ताई.
हं.
फोन केला तर असं असं नाही का, तर तुम्ही नाही मला सांगितलं की काय थोडेफार म्हणजे रामरक्षा स्तोत्र बोला, गोरखाष्टक स्तोत्र बोला, तारक मंत्र बोला.
हं.
त्यानंतर बोला मग तुम्ही त्यानंतर पण बोला ह्या पण करा सेवा. नंतर अजितदादांना पण तुम्ही कॉल करा. मग मी अजितदादांना कॉल केला.
हं. हं.
अजितदादांनी पण मला गोरखाष्टक स्तोत्र 51 वेळा बोलायला लावलं, रामरक्षा स्तोत्र पण 51 वेळा, तारक मंत्र पण 51 वेळा. हे कंटिन्यू सेवा करत राहिली.
हं. हं, हं, हं.
कंटिन्यू सेवा करत राहिली.
हं.
मग दादा बोलले की ह्या कंटिन्यू सेवा करत राहा, तुम्हाला अंगठी मिळून जाईल, 64 दिवसाच्या आत मिळेल अंगठी.
किती दिवस? 64.
64 दिवसाच्या आत अंगठी मिळेल मला बोलले.
बरं बरं. हं.
हा.
किती दिवस सेवा केला ताई?
मग मी 18व्या दिवशी मला अंगठी गावली.
काय सांगता?
हा
म्हणजे एवढं सोनं महाग झालेलं असताना सुद्धा तुम्ही धक्का घेतला
हा. आणि म्हणजे असं स्तोत्र म्हणजे अशी कंडिशन होते की मी आशा सोडून दिली. फक्त माझा एक विश्वास होता की अजितदादांच्या वरती, की दादांचा जिथं मला फोन आला ना तिथं माझं निम्मं काम झालंय.
ओके.
हा. मग मी नाही का सेवा करत राहिल्या, मोबाईलवरती कंटिन्यू लावायची.
हं.
आणि असं स्तोत्र होता की रस्त्यावरती अंगठी सापडली.
ते कसं काय?
ते आमचे दीर असं फोनवरती बोलत बोलत गेलेले आणि थोडंसं असं गाड्या जाऊन खड्डा पडलेला, तर त्या खड्ड्यात पाणी साचलं, म्हणजे खड्ड्यात पाण्यात सापडली अंगठी.
ते 18व्या दिवशी तुम्हाला रस्त्यावर अंगठी सापडली?
हा हा, 18व्या दिवशी.
आश्चर्य आहे, खरंच आश्चर्य आहे.
आणि असं स्तोत्र त्या जागेवर ना आम्ही किती वेळा फिरलो, कारण घरापूर्ण जाणं येणं, किती माणसं येतात, गाड्या वगैरे जाते त्या 18व्या दिवशी.
हो हो हो. कमाल आहे ताई, खरंच कमाल आहे.
हा हा, म्हणजे जिथे अजितदादांनी मला हे केले ना,
किती ग्रामची अंगठी होती ताई?
होते 2.5 ग्रॅमचे होते.
बरोबर आहे. तरी गेले 25-30 हजार रुपये आणि तरी सहज गेले.
हम्म. हो हो
बरोबर, हे खरंच तुमचं नशीब.
हो, पण हो हो, खूप म्हणजे खूप लकी आहे.
18व्या दिवशी तुम्हाला रस्त्यावर अंगठी सापडणं खरंच कमाल कमाल.
हा हो, जिथे नाही का अजितदादांना माझा कोटी कोटी प्रणाम.
ठीक आहे ताई. हो.
हा.
इतर महिला सेविकांना काय सांगाल ताई?
इतर महिला सेवेकऱ्यांना मी सांगेनच की ह्या म्हणजे आता वस्तुस्थितीमध्ये अजितदादा एक म्हणजे देव माणूसच आहे आपल्यासाठी, तर म्हणजे देव माणूसच आहे तो.
ती छान बोलताय
कारण मला हा अजितदादांचा दुसरा अनुभव आलेला आहे.
काय सांगता?
हा, अजितदादांचे माझ्याकडे ग्रुप आहे अजितदादांचा, तर अजितदादांच्या ग्रुपवरच्या मी काही काही सेवा अशी करते माझ्या, म्हणजे आपल्याला ज्या सोप्या आता मुलाबाळांच्या ह्याच्यातनं हे होते त्या मी सेवा करते, पण मला त्यातनं छोटे मोठे अनुभव येऊन जातात.
हां. हां. हां, हां. हां, हां. बरं. आणि कुठला अनुभव आला ते? आणि कुठला अनुभव आला?
हे की माझ्या वडिलांना घर बांधायचं होतं.
बरं.
घर बांधायचं होतं, तर त्यावेळेस नाही का म्हणजे मतभेद प्रत्येक घरात असतातच, होतातच.
असतात, बरोबर आहे.
हा, मग तिथे आमच्या चुलत्यात वडिलांच्यात मतभेद होत होते, तू बांध मी नाही बांधणार असं हे होतच होते.
हं, हं.
त्यावेळेस पण मी त्या कालावधीमध्ये पण मी दादांना फोन केला.
हं.
तर दादांनी मला सेवा वगैरे त्यावेळेस काहीच दिल्या नाहीत. पण दादा मला काय म्हटले, ताई वडिलांना सांग की राहावा तुम्ही उभं त्यांच्या बरोबर घर बांधायला, होऊन जातंय घर, आत्ता घराचं काम पूर्ण झालेलं आहे.
काय सांगता?
हा, म्हणजे दादांचा शब्द हा माझ्यासाठी म्हणजे मौल्य एकदा हीच झालाय म्हणजे.
बरोबर आहे.
हा, आत्ताच्या काळात देवच ती दादा, दत्तरूपी ती देवच.
बरोबर आहे. खूप छान, खूप छान ताई. बरोबर. छान छान ताई.
हा हा
ठीक आहे. इतर महिला सेवेकरांना पण तुम्ही सांगितला, छान अनुभव दिला ताई.
हा हा हा
तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. धन्यवाद.
हा हा कर.
श्री स्वामी.
धन्यवाद दादांना माझा कोटी कोटी प्रणाम.
हो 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 हो.
हा, नमस्कार आहे, ठेवू का?
नमस्कार.